मित्रांनो, तुम्ही शिळ्या चपात्या फेकून देताय का? थांबा, एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा.
नमस्कार मित्रांनो, मी किरण, किरन्स किचन या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते.
आज मी बनवला आहे शिळ्या चपात्यांचा तिखट चुरा. सकाळच्या नाश्त्यासाठी घरामध्ये काही नसेल तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया.
chapatyancha bhuga करण्यासाठी रात्रीच्या उरलेल्या शिळ्या चपात्या अशा बारीक बारीक तोडून घ्यायच्या आहे आणि ह्या बारीक तोडलेल्या चपात्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून व्यवस्थित मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायच्या आहे. हे बघा, अशा प्रकारे चपात्या मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायच्या आहे. सर्व चपात्या बारीक करून झाल्यावर आता आपण पुढची प्रोसेस करूया. गॅस पेटून यावर कढई तापायला ठेवूया. कढई चांगली तापल्यावर यामध्ये एक वाटी शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाणे जळणार नाही याची काळजी घ्यायची आहे. सर्व शेंगदाणे व्यवस्थित भाजून झाल्यावर यांना आपण एका भांड्यामध्ये व्यवस्थित काढून घेऊया. आता या तापलेल्या कढईमध्ये फोडणीसाठी एक ते दोन पळी तेल घालूया. तेल व्यवस्थित तापल्यावर यामध्ये एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे,
थोडीशी हिंग.
कढीपत्ता आणि यानंतर कांदा टाकूया. हा कांदा लालसर होईपर्यंत याला परतवत राहायचे आहे. कांदा व्यवस्थित लालसर होईपर्यंत आपण यासाठी लागणारा मसाला तयार करून घेऊया. मसाला तयार करण्यासाठी आपल्या गरजेनुसार मिरच्या, कोथिंबीर आणि लसूण हे हँड चॉपरमध्ये ग्राइंड करून घेऊया. तुम्ही इथे मिक्सरचाही वापर करू शकता. मिक्सरमध्ये बारीक करताना याला बंद चालू या प्रमाणात बारीक करायचे आहे, जेणेकरून हे जास्तच बारीक होणार नाही. आता याच ग्राइंडरमध्ये आपण शेंगदाणेही बारीक करून घेऊया. हे बघा, एकीकडे आपला कांदाही व्यवस्थित लालसर झालेला आहे. आता आपण ग्राइंड केलेल्या सर्व मसाला यामध्ये टाकूया आणि हा मसालाही व्यवस्थित कांद्यामध्ये मिक्स करून घेऊया.
आता यामध्ये पाव चमचा इतकी हळद घालूया आणि पुन्हा एकदा याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हा सर्व मसाला व्यवस्थित परतवून झाल्यावर यामध्ये आपल्या चवीनुसार मीठ घालूया आणि पुन्हा एकदा व्यवस्थित सर्व मिक्स करून घेऊया. सर्व व्यवस्थित मिक्स झाल्यावर आता यामध्ये आपण बारीक केलेल्या चपात्या टाकूया आणि यांना मसाल्यासोबत व्यवस्थित एकजीव करून घेऊया आणि ह्या चपात्या लालसर होईपर्यंत यांना आपण परतवून घेऊया. जरा वेळातच ह्या चपात्या व्यवस्थित ह्या मसाल्यामध्ये मिक्स झालेल्या दिसतील. आता यावर थोडासा पाण्याचा शिंतोडा टाकूया, जेणेकरून हा भुगा आपल्याला खायला नरम लागेल. आता पुन्हा एकदा या सर्वांना व्यवस्थित पाण्यामध्ये मिक्स करून घेऊया. हे सर्व व्यवस्थित परतवून झाल्यावर आपण जरा वेळासाठी यावर झाकण ठेवून याला वाफवू देऊया. एक दोन मिनिटातच हे झाकण पुन्हा काढून घेऊया. आता पुन्हा एकदा भुगा व्यवस्थित हलवून घेऊया. आता यावर आपण भरपूर अशी कोथिंबीर घालूया. मित्रांनो, कोथिंबीर जेवढी जास्त असेल भुगा तेवढा चविष्ट लागेल. हे बघा मित्रांनो, आपल्या सकाळच्या नाश्त्याला चपातीचा भुगा तयार आहे. आपल्या शिळ्या चपात्या फेकून न देता त्याचा तुम्ही असा भुगा करून नक्की खा. ह्या चपात्याच्या भुग्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हीही नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.